श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वते नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. भीष्मांकडून एवढा उपदेश ऐकूनही धर्माचे मन कमालीचे विषण्ण होते. त्याचे राज्यकारभारात लक्ष लागत नव्हते. दुःख आणि खेदाने तो अश्रू ढाळीत बसे. एके दिवशी व्यास महर्षी त्याला भेटावयास आले. तो म्हणाला, हे मुने, माझे मन खूपच अस्वस्थ आहे. माझ्या हातून दुष्कर्म घडले ही खंत काही केल्या मनातून जात नाही. तुम्ही भीमसेनाला राज्याधिकार द्या, मी तपोवनात जातो. धर्मराज म्हणाला ऋषीला. व्यास म्हणाले, धर्मा, तू अश्वमेध यज्ञ कर, त्याने तुला मनशांती लाभेल आणि परलोकी गेलेल्या तुझ्या पितरांनाही सुख लाभेल. धर्म म्हणाला, महाराज, माझ्याकडे तो यज्ञ करण्या इतकी संपत्ती नाही. अनेक राज्यांचा नाश झाला आहे. त्यांच्या दुःखी पुत्र पौत्रांकडून धन मागणे मला योग्य वाटत नाही. युद्धाने राज्ये दरिद्री झाली आहेत. तेथील लोकांकडून द्रव्य कसे घ्यावे? व्यास म्हणाले, पूर्वी मरुत्त राजाने यज्ञप्रसंगी ब्राह्मणांना अपार संपत्ती दान दिली होती. ती नेता न आल्याने त्यांनी ती तिथेच टाकली. ते धन अजूनही तिथेच आहे. कोणाचेच नसल्याने त्यावर तुझाच अधिकार आहे. ते धन तू घेऊन ये. धर्म म्हणाला, ते द्रव्य आणले तर ब्राह्मण मला हसतील. व्यास म्हणाले, धर्मा, अश्वमेध करणे सोपे काम नाही. त्याच्या आरंभी 20,000 ब्राह्मण अनुष्ठानात बसवावे लागतात. त्या प्रत्येकाला 1.25 मन सोने, एक पायली रत्ने, तसेच एक घोडा व एक हत्ती वस्त्रालंकारांनी शृंगारून द्यावा लागतो.
यज्ञकर्त्याने वर्षभर व्रतस्थ राहावे लागते. या यज्ञासाठी श्यामकर्ण घोडा लागतो. भद्रावती नगरीस यौवनाश्व नामक राजाकडे तो घोडा आहे. त्याची 10 अक्षौहिणी सेना त्या अश्वाचे रक्षण करते. तो अश्व आणला तरच यज्ञकार्य संपन्न होईल. तुझ्याकडे पुरेसे सैन्य नाही हे मी जाणतो, पण श्रीकृष्णा तुझ्या पाठीशी असताना काळजी करण्याचे कारण नाही. अशा प्रकारे व्यासांनी त्याला यज्ञासाठी अनुकूल करून घेतले. भीमाने यज्ञासाठी शुभ्र श्यामकर्ण अश्व आणण्याची तयारी दर्शविली. कर्णपुत्र वृषकेतू आणि घटोत्कच पुत्र मेघवर्ण यांना बरोबर घेऊन तो कामगिरीवर जाणार होता. त्यावेळी धर्माने कृष्णाचे स्मरण करताच तो तात्काळ प्रगट झाला. धर्माने यज्ञासंदर्भात त्याच्याशी प्रदीर्घ विचार विमर्श केला. दुसऱ्या दिवशी धर्म श्रीकृष्ण व कुंतीला वंदन करून भीम, वृषकेतू आणि मेघवर्ण हे तिघे यौवनाश्व भद्रावती नगरीकडे निघाले. ते त्वरेने तेथे पोहोचले. तेथील पर्वतावरून नगरीचे निरीक्षण करू लागले. त्या समयी राजाने पाणी पिण्यासाठी श्यामकर्ण अश्वाला बाहेर आणले होते. त्याच्या भोवती 10,000 सैनिकांचा बंदोबस्त होता. त्या घोड्यापुढे धूप जळत होता. नृत्यांगना नाचत होत्या. इतक्यात मेघवर्णाने मायावी शक्तीने आकाशातून झेप घेऊन तो अश्व उंच उचलून नेला. तेव्हा यवनाश्वाच्या रक्षक दलात मोठा हाहाकार झाला. ते चारी दिशांनी त्याच्यावर धावले. तेव्हा कर्णपुत्र वृषकेतूने त्याच्याशी अद्भुत युद्ध केले. अमर्याद वीर मारले. ते पाहून यवनाश्व संतापून त्याच्यावर धावला. दोघांमध्ये भयंकर युद्ध झाले. त्यात वृषकेतू घायाळ होऊन मूर्छित पडला. तेव्हा भीमाने त्याच्यावर लढाई केली. यवनाश्वाचा पुत्र सुवेग याच्याशी प्रखर गदा युद्ध केले. सावध झालेल्या वृषकेतूने यवनाश्वाला बाणांनी जर्जर करून मूर्छित पाडले. त्याला विकल झालेला पाहून तो त्वरेने त्याच्या रथावर चढला आणि पदराने वारा घालून त्याला सावध केले. त्याच्या मनात वैरभाव नाही.
हे जाणून यौवनाश्वाने त्याला प्रेमाने आलिंगन दिले. युद्ध संपले. राजाने भीम आणि मेघवर्ण याचीही भेट घेतली. त्यांच्याशी सख्य केले. मग आपल्या प्रभावती नामक कन्येचा कर्णपुत्र वृषकेतूशी समारंभपूर्वक विवाह लावून दिला. यौवनाश्वाला पांडवाच्या अश्वमेधांचा संकल्प कळताच तो श्यामकर्ण अश्व घेऊन आपली सेना व परिवारासह भीमादिकांबरोबर हस्तिनापुरास आला. चैत्र पौर्णिमेला अश्वमेधाचा श्यामकर्ण वारू दिग्विजयासाठी निघणार होता. धर्माच्या आज्ञेने भीमाने द्वारकेत जाऊन कृष्णाला सर्व वर्तमान सांगितले. तेव्हा वसुदेव, बलराम आणि उग्रसेना यांना द्वारकेच्या रक्षणासाठी ठेवून श्रीकृष्ण आपल्या स्त्रिया, पुत्र, पौत्र, आप्त, मित्र, तळभार आणि विपुल संपत्ती घेऊन हस्तिनापुरास आला. त्याच्याबरोबर देशोदेशीचे अनेक राजे अगणित द्रव्य घेऊन आले होते. धर्मराजांनी सामोरे जाऊन कृष्णाचे प्रेमाने स्वागत केले. कृष्णाच्या स्त्रिया द्रौपदीला भेटल्या. त्या आनंद सोहळ्याचे काय वर्णन करावे. श्रीकृष्ण आणि त्यांच्या स्त्रियांनी श्यामकर्ण अश्व पाहिला. इतक्यात एक विघ्न उपटले. शाल्वाचा भाऊ अनुशाल्व याने अकस्मात धाड टाकून श्यामकर्ण अश्वच पळवून नेला. आपल्या सैन्याला श्रीकृष्णास पकडून आणण्याचे आदेश दिले. तो युद्धाच्या तयारीनिशीच आला होता. कृष्णाज्ञेने प्रद्युम्न त्याच्या समाचारार्थ गेला. दोघात भीषण युद्ध झाले. त्यात पराभव पत्करून प्रद्युम्न पळून आला. त्यानंतर युद्ध करण्यास आलेल्या भीम आणि वृषकेतू यांनाही त्याने जुमानले नाही. भीम माघारी येताच स्वतः कृष्णाने अनुशाल्वाला आव्हान दिले. इकडे वृषकेतू लढतच होता. अनुशाल्वाने लढाईत श्रीकृष्णाला मूर्छित केलेले पाहून वृषकेतूने चवताळून त्याच्या सैन्याचा भयंकर संहार केला.
अनुशाल्वाशी मलयुद्ध करून त्याला फरफटत कृष्णापाशी आणले. त्याचा पराक्रम पाहून पांडव थक्क झाले. श्रीकृष्णाने व स्वतः अनुशाल्वांनीही त्याच्या शौर्याचे कौतुक केले. अनुशाल्व शरण आला. त्याने पांडवाच्या अश्वमेधास साह्य करण्याचे मान्य केले. चैत्र पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर धर्मराजाने श्यामकर्णाश्वाचे यथाविधी पूजन केले. त्यानंतर व्रताचा संकल्पपूर्वक अंगीकार केला. मग श्यामकर्ण अश्वाला सोडले. अर्जुन दळभार घेऊन त्याच्या रक्षणार्थ निघाला. धर्माने त्याला यशस्वी हो असा आशीर्वाद दिला व म्हणाला, पार्था, यापूर्वी युद्धात अनेक राजे मेले आहेत. त्यांची मुले नव्याने राज्यपदावर आली असतील. त्यांच्यावर दया कर. त्यांनी युद्ध केले तरी त्यांना मारू नकोस. त्यानंतर वडीलधाऱ्या सर्व मंडळीचा निरोप घेऊन अर्जुन मार्गस्थ झाला. चौघे पांडव श्रीकृष्णासमवेत हस्तिनापुरातच राहिले. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.